नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता दुसरीतील छान अशी कथा चाहूल. मी परवा उजाडताच फिरायला गेलो. पावसाचे चिन्ह नव्हते. नवीन पालवी फुटलेली झाडे सुंदर दिसत होती. कोकिळा गात होती. पेरते व्हा पेरते व्हा करणारा पक्षी दूर ओरडत होता. एके ठिकाणी रस्त्यावरून साप गेलेल्या खुणा होत्या. त्यांच्या शरीराचे ठसे मातीत उठलेले होते. उन्हाळ्याच्या दिवसात साप रस्त्यावर येऊन पडतात. थंडगार धुळीत त्यांना बरे वाटते. मला फिरताना पांढरे चाफे फुललेले दिसत होते. उन्हाळ्यात त्यांना बहर असतो. झाडावर पान एकही दिसत नाही, परंतु सर्वत्र फुले दिसतात. या झाडाला पाणी लागत नाही. कुंपणात लावा, कुठेही लावा. दगडधोंड्यांमध्ये, खडकांमध्ये पांढरा चाफा आपला उभा. आता पावसाळा आला म्हणजे ही फुले जातील. लांब हिरव्यागार पानांनी हे चाफे भरून जातील. पावसाळ्यात सोनचाफ्यांना बहर येतो, तर उन्हाळ्यात पांढऱ्या चाफ्यांना. बकुळीचे बारीक असे फूल, किती सुवास! त्यांच्या हृदयात मध असतो. फूल उचलावे तो त्यातून दोन चार तरी मुंग्या निघतात. फूल हे सृष्टीचे वैभव आहे. त्या त्या ऋतूत निराळे. आता पावसाळा आला म्हणजे रानात फुले फुलतील. या वसंत ऋतूतही लतावेलींना किती फुले! पळसही उन्हाळ्यात फुलतात, लाल दिसतात. पळसांच्या फुलांचा कुसुंबी रंग होतो. मी हे वैभव बघत जात होतो. ऊन पडले होते. रानात चरायला सोडलेली गाईगुरे त्यांना चरायला काही नव्हते तरी जमिनीला तोंड लावत वाळलेली गवताची काडी तरी कुठे मिळेल ही इच्छा. मी बघत जात होतो तो गार वारा आला. आकाशात ढग जमले. मातीचा सुगंध आला. टपटप पाऊस सुरू झाला. इयत्ता दुसरीतील ही कथा चाहूल. लेखकाने खूप छान अशा पद्धतीने चाहूल ह्या कथेत उन्हाळा संपून पावसाळा लागतो त्यावेळीचे जे ऋतू निर्माण होतात, त्यावेळी जे गवतांना पालवी फुटते, फुलांचे निरनिराळे प्रकार बघायला मिळतात, हे या कथेतून आपल्याला दाखवले आहे. कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.